डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त येवला शहरात स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष तसेच शरद पवार गटाच्या वतीने एक आगळावेगळा आणि समाजाभिमुख उपक्रम राबविण्यात आला. महापुरुषांच्या स्मृतिदिनी सामा सामाजिक बांधिलकी जपत विद्यार्थ्यांना वही व पेन भेट देऊन शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. यावेळेस त्रिशरण पंचशील व भीमस्मृती घेण्यात आली. जब तक चांद सूरज रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो, अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र पगारे, तालुका अध्यक्ष विजय घोडेराव तसेच शरद पवार गटाचे युवा नेते शाहू शिंदे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, भीम अनुयायी उपस्थित होते.
आज सहा डिसेंबर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन आहे आणि म्हणून ह्या येवल्यामध्ये आज आम्ही स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने एक वही एक पेनाचा उपक्रम या ठिकाणी राबवून बाबासाहेबांना खरं या ठिकाणी आम्ही अभिवादन केलेलं आहे.
आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महाप महापरिनिर्वाण दिनानिमित्त या ठिकाणी त्यांना नमन करण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं या ठिकाणी विंचूर चौफुली येथे आम्ही आलो आणि त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण केली. त्याचप्रमाणे या ठिकाणी विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते, ज्यात वही वाटपाचा कार्यक्रम असेल किंवा रक्तदान शिबिर या ठिकाणी चालू आहे. तर मी या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त प्रमाणात येऊन या ठिकाणी रक्तदान आपण करावं.